महाराष्ट्र लोकांचे मत लोकांचा विश्वास आमची बातमी साहेबांना अशी विनंती करतो की आमच्या सारी एकतरिक दुसरी तरफ तरफेटाबाई उद्घाटन आहे राजेशाही उद्घाटन राठोड आणि लाल यांनी हॉटेल राजश्री या नावानं हॉटेल सुरू केलं राजेशाई या नावानं हॉटेल सुरू केलं आणि या हॉटेलला त्या तरुण मुलांनी दोघांनी एकत्र येऊन हा हॉटेलचा व्यवसाय सुरू केला हे खासदार या नात्यानं त्यांना मी शुभेच्छा देतो आणि हॉटेल धंदा म्हटल्याच्या नंतर मला वाटतं मी आत्ताच म्हणजे आज हॉटेलच्या शुभारंभानिमित्त मला वाटतं ही हॉटेल या भागात नंबर एकची राहील मी याच्यामुळं सांगतो की त्यांच्या बोलण्या त्यांच्या आजच्या या बीनून मी स्वतः त्याचा आस्वाद घेतलेला आहे त्याच्यामुळं निश्चित हे एक या भागात एक नामांकित हॉटेल की राजेशाई हॉटेल म्हणून हे चालन आणि निस्तर राजेशाई इथं बिल बायपासलाच नाही त्यांच्या अनेक शाखा या यांच्या हो अशी मी शुभेच्छा देतो आणि मी पुन्हा एकदा या दोही पार्टनरला मी पुन्हा एकदा माझ्या वतीनं शुभेच्छा देतो आणि Thank yeah. you.